सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पद्मश्री मारुती चितमपल्ली यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थिती लावली आहे. महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करत पालकमंत्र्यांनी मारुती चितमपल्ली यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना केली आहे आणि त्यांच्या स्मृती या त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या समाजकारणातून आणि त्यांच्या साहित्यातून नेहमीच जिवंत राहतील अशा भावना यावेळी व्यक्त केल्या आहेत.
पद्मश्री मारुती चितमपल्ली हे सोलापूरचे तर भूषण आहेच, त्यासोबतच ते भारताचे सुद्धा भूषण होते. आपल्या उभ्या हयातीत त्यांनी वन्यजीव आणि वन्य प्राण्यांच्या आयुष्यावर अभ्यास केला. निसर्गावर जीवापाड प्रेम करत असताना निसर्गाच्या सानिध्यात राहून अनेक वर्ष त्यांनी प्रशासकीय सेवा केली. या सर्व गोष्टी जगासमोर साहित्याच्या रूपाने त्यांनी मांडल्या. या सर्वांचे आपण साक्षीदार आहोत. त्यांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर मी त्यांची भेट घेतली होती. पक्षाची आणि प्राण्यांची भाषा कळणारा एकमेव असा हा द्रष्टा समाजकारणी होता. आपण महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारच्या वतीने त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करतो. त्यांच्या स्मृती या त्यांच्या कार्यातून, त्यांच्या समाजकारणातून आणि त्यांच्या साहित्यातून नेहमीच जिवंत राहतील. दरम्यान भारत सरकारने त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवले होते, असे गौरवोद्गार पालकमंत्री यांनी काढलेत. पाहुयात ते काय म्हणाले.
हे सोलापूरचं भूषण तर आहेच आहे, पण अख्ख्या भारत देशाचं भूषण ते होते. आपलं उभं उभी हयात त्यांनी वन्यजीव, वन्यप्राणी यावर उभ्या आयुष्यभर अभ्यास केला. त्याच्यावर खूप मोठं साहित्य ही त्यांनी लिहिलं आणि निसर्गावर, वन्यजीव, पक्ष्यांच्यावर, प्राण्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा आणि त्या निसर्गात राहून अनेक वर्ष त्यांनी सेवाही केली, प्रशासकीय सेवा केली आणि ती सेवा देत असताना त्यांनी जे प्राण्यावर, निसर्गावर प्रेम केलं आणि ते सगळ्या जगाच्या समोर साहित्याच्या रूपाने त्यांनी मांडलं आणि याचा आपण सगळेजण साक्षीदार आहोत. आपल्या शहराचं ते वैभव होते आणि माझं तर त्यांची भेट झाली होती, त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, मी त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो. मला वाटते पक्ष्यांची आणि प्राण्यांची भाषा करणारा एकमेव असा हा दृष्टा समाजकारणी होता आणि आज त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. सोलापूरवासियांना, आपल्या सगळ्यांना अति असं दुःख झालेलं आहे. मी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, भारत सरकारच्या वतीनं आणि आपल्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांच्या चेहरा आत्म्यात शिवशांती लाभो अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वराकडे करतो. आणि त्यांच्या स्मृती त्यांच्या कार्यातनं, त्यांच्या साहित्यातनं, त्यांच्या वन्यजीवावर असलेल्या प्रेमातनं कायम आपल्यात राहतील अशा पद्धतीच्या अपेक्षा. महाराज भारत सरकारनं त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याचा गौरव म्हणून पद्मश्री पुरस्काराने त्यांना गौरवान्वित केलं केलं होतं आणि ते हयात असताना त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला होता. त्यामुळे त्यांच्या कार्याचं खूप मोठं कौतुक या निमित्तानं झालेलं होतं. आज आपण सगळेजण बघतो की निसर्गाशी एवढं जवळचं नातं असणारा आपल्यातला एक निसर्गप्रेमी, एक थोर साहित्य, थोर विचारवंत, त्यांच्या बाबतीत जेवढं बोलावं तेवढं आपल्या दृष्टीने कमीच राहील असा एक दृष्टा कवी, आपलं साहित्यिक आपल्यातनं गेला, याचं दुःख आपल्या सगळ्यांनाच आहे.